एकदा एका पक्क्या सोलापुरी मुलाला मी त्याच्या ताईशी, त्याने काय केलं, मशीनमध्ये पैसे टाकले, पलीकडनं त्याच्या ताईने फोन उचलला. आता पक्का सोलापुरी मुलगा कसा ओळखायचा त्याचं साधं उदाहरण सांगतो. शेजारी जरी माणूस उभा असला, चल बे बोलवायला तर, एवढा खणखणीत आवाज असल्याशिवाय सोलापुरात जन्म घेता येत नाही. असं पक्क सोलापुरी कार्ट होतं. त्यांनी मशीनमध्ये पैसे टाकले, पलीकडनं त्याच्या ताईने फोन उचलला. फक्त ताई हा शब्द वेगवेगळ्या व्हरायटीने वापरून बोलत फोन सुरू झाला त्याचा. हॅलो ताई, काय म्हणते ताई? असं म्हणते ताई, कसं म्हणते ताई? अरे बापरे ताई, चेष्टा करायला ताई, लय हसवायला लोक बघायला का माझ्याकडे. बर ताई, वय ताई. काय म्हणले ताई? पिंटी जेवी ना, मामाच घास म्हणून घाल तिला, जेवती तिने. पिंटी जेव का, शानपण करू नको. बर ताई, वय ताई, ठेव म्हणते ताई, नका म्हणते ताई. काय म्हणली ताई? अरे बाप रे ताई. असं म्हटल्याबरोबर त्यांनी खिशातनं हात रुमाल काढला आणि घामत पुसायला लागला. बाकी सगळे शब्द सोडून दिले, फक्त ताईच म्हणाल. वातावरण एकदम गंभीर. ताई ताई ताई, काय म्हणली? भांडली भाऊजीशी. कशाला भांडले का उगा? संसार करायचा अक्कल नाही का नाही? कशाला लग्न करता, डोक्याला ताप माझ्या. काय म्हणली भाऊजीला तू? त्यांनी काय म्हणले तुला? मग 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 डोकं डोकं शांत, कशाला उलट बोली? गप रडू नको, लोक वाले पुस डोळे. पुसले का नाही डोळे? अगं डोळे पुसाचा आवाज काढ ग, फोन दिसत नसताय. हा हा ग बस, रडू नको ग बस, मला पण रडू यायला ग बस. उद्या दोन भाऊजीची माफी मागतो ग बस. हे जावई लोकांची जलंबर माफीच मागायला पाहिजे. किती बी सोनं द्या, पैसे द्या, कुत्र्या शेपूट वाकडं द्या वाकडं शेवटी. हसली का नाही? अगं हसाचा आवाज काढ ग, फोन दिसत नसतंय. आता ग बसी देऊन झापड मारू. ठेव ग ठेव म्हणलं, ठेवला एकदा.